हॅलो, नमस्कार. मी Rashmi तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. सो 13 मे या दिवशी मी एक व्हिडिओ बनवला होता, जे Rosemary water होतं त्याच्यासाठी, आणि त्याचाच जो रिव्ह्यू आहे तर तो रिव्ह्यू मी आज देणार आहे. आज बरोबर 13 जून आहे, पण माहिती नाही मला हा व्हिडिओ एडिटिंग करायला मिळेल की नाही त्याच दिवशी. सो जरी लेट झाला तरी मी नेक्स्ट डे किंवा 14 किंवा 15 तारखेला वगैरे टाकेनच मी, कारण की थोडंसं रुटीन आता मुलांचे स्कूल चालू झाले, सगळ्यांचंच बिझी रुटीन आहे त्यामुळे. आणि मी थोडा वेट करत होते की मी यांच्यासमोर व्हिडिओ तो बनवेन म्हणून, म्हणजे हे असतील, पण त्यांना नाही जमत आहे त्यांच्या बिझी शेड्यूलमुळं. सो म्हटलं की जाऊ दे, चला आता मीच बनवते म्हणून मी घेतला. सो इथे बघू शकता ही जी बॉटल आहे ती पूर्णपणे एम्प्टी झालेली आहे, रिकामी आहे बॉटल, काहीच नाही आहे. आणि दुसरी जी बॉटल आहे, दुसरी बॉटल इथंपर्यंत आहे, ते पण संपलीच असती, परंतु माझ्या चुकीमुळे ते हे झालं की मी यूज नाही केली. 2-3 दिवस मला नाही जमलं स्प्रे करायला, काही कारणास्तव बाहेर असल्यामुळे. सो हे मी विसरलेली. तर हे आहे, नाही तर बरोबर आपल्याला 2 बॉटल ह्या एक महिनाभर जातात. आणि ह्या 2 बॉटलची ऑफर होती, buy one get one offer होती. सो मीशो किंवा फ्लिपकार्ट कुठल्याही ह्याच्यावरून तुम्ही मागवू शकता. असं काही नाही आहे की मी लिंक दिलीच पाहिजे, फक्त जे प्रोडक्ट आहेत ना ते व्यवस्थित घ्या, कारण की फक्त हिरव्या दिसणाऱ्या आणि रोजमेरीचं चित्र असणाऱ्या बॉटल ह्याच असतील, खऱ्या असतील हे नाही आहे. व्यवस्थित आल्प्स गुडनेसच्याच या बॉटल आहेत, सो तेच ब्रँड घ्या तुम्ही. बरेचसे ब्रँड आलेले आहेत आता बाजारामध्ये, त्यामुळे असो ह्या सगळ्या गोष्टी ॲक्च्युली ज्याच्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. आणि तुम्हाला मला तर असं वाटतंय की फरक जाणवतच असेल, परंतु रिझल्ट हा खरंच अमेझिंग रिझल्ट आहे, अमेझिंग रिझल्ट आहे. मला तर विश्वासच बसत नव्हता. खरं तर बड्डे होता आराध्याचा 3 जूनला, त्याच दिवशी मला बऱ्याच जणांनी सांगितलं की खरंच तुझे हेअर थोडेसे वेगळे दिसत आहेत, म्हणजे जास्त असे दाट दिसत आहेत, कारण की खूप विरळ झाले होते माझे केस त्यामुळे. सो सगळ्यांना जी उत्सुकता आहे की जाणून घेण्याची की नेमकं खरंच फरक पडला आहे का, सो रिझल्ट एकदम अमेझिंग रिझल्ट आहे. मी खरंच काय सांगू, मला खरंच विश्वासच बसत नाही आहे की इतका फरक पडू शकतो. म्हणजे आपलं काय हे काय ब्रँड प्रमोशन वगैरे नाही आहे, एक्झॅक्ट जे काही ऑनेस्ट रिव्ह्यू आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपलं काही प्रमोशनचं हे काम नाही आहे, परंतु वापरलं आणि खूप सगळे व्हिडिओ बघितले होते त्यामुळे मी सुद्धा ट्राय केलं. सो मी पूर्ण हेअर तुम्हाला दाखवते ओपन करूनच असे. आता हे जे हेअर वॉश केलेले आहेत मी, सो हेअरची माझ्या लेंथसुद्धा वाढली आहे, मला खरं विश्वास बसत नाही आहे. आणि मेन जे सांगायचं होतं की खरंच जिथे मला कमी हेअर होते, सो ते हेअरचं दाखवते. हे बघा, मी जेव्हा दाखवलेलं तुम्हाला स्प्रे फर्स्ट डेला, सो इथे ना खूप कमी केस होते, खूप म्हणजे खूप कमी होते केस. मी पुन्हा एकदा जवळून दाखवते, परंतु आता खूप तिथे केसांची वाढ होते. म्हणजे जे बेबी हेअर जे असतात ना, ते बेबी हेअर इथून इथून येत आहेत असे बेबी हेअर जे आहेत ते छोटे छोटे. आणि हा जो पोर्शन आहे तो बऱ्यापैकी भरला आहे. सो हे झालं ह्या साईडचं. आता ह्या साईडला सुद्धा ना बेबी हेअरची ग्रोथ झालेली आहे. मला हेच म्हणजे हे असताना दाखवायचं होतं, म्हणजे त्यांना तर ॲक्च्युली विश्वास बसलाच आहे आता की हो की खरंच आहे हे. सो ते सुद्धा बोलले की मी सुद्धा यूज करेन म्हणून. आणि मला तर बघा खूप आवडलं आहे. आता मी हेअरची लेंथ दाखवते की लेंथ किती गेलेली आहे माझी ते. लेंथ मी ॲक्च्युली मोजलेली, परंतु मोजायची नसते असं म्हटलं मला कोणीतरी, त्यामुळे मी म्हटलं जाऊ दे चल, पण मी असं दाखवते तुम्हाला. आणि फक्त केसांची वाढच होत नाही, तर केस एकदम असे मऊ, एकदम सिल्की झालेत हेअर माझे, खूप सिल्की झालेत, म्हणजे बसतसुद्धा नाही आहेत. आणि हे असे खूप असे दाट झालेत, खूप कमी होते, खूप विरळ होते माझे केस, परंतु खूप दाट झालेत हे बघा. आणि मी लेंथ पण दाखवते, थोडंसं बॅक येते अशी, इथे पोचत नाही आहे मला. सो हे इथेपर्यंत लेंथसुद्धा माझी अगदी एक महिन्याभरामध्ये इतकी लेंथ वाढली असं म्हणायला हरकत नाही आहे, एवढी एवढी लेंथ वाढलेली आहे अशी. आणि केससुद्धा खूप असे बाउन्सी दिसत असतील तुम्हाला, खूप पातळ होते माझे केस. त्यामुळे ना मी माझ्याकडून तरी अगदी 100 म्हणण्यापेक्षा मी तर 1000% म्हणेन की येस आहे या प्रोडक्टसाठी. सो तुम्ही घेऊ शकता, तुम्ही वापरू शकता हे प्रोडक्ट. आणि बघा, तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि मग मला कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा की खरोखरच हे आहे प्रोडक्ट, म्हणजे व्यवस्थित काम करते ते म्हणून. त्यामुळे कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण की मला तरी खूप फरक पडलेला आहे, खरंच अमेझिंग आहे रिझल्ट. हे बघा, हे इथे काहीच, इथे ना केसच नव्हते असं झालेलं आहे, इथे वगैरे हे केसच नव्हते या साईडला असे, तर हे सगळं ग्रोथ झालेली आहे, पूर्णपणे ग्रोथ झालेली आहे माझी त्यामुळे. सो माझ्याकडून तर अगदी 100% आहे या गुडनेसच्या प्रोडक्टसाठी. सो आता तुम्ही बघा, ट्राय करा आणि मग मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सो <laughs> जास्त व्हिडिओ मोठा करत नाही, कारण की खूप थोडंसं बिझी आहे. तुम्हाला कळेलच इथून पुढचे जे व्हिडिओ येणार आहेत ते कुठले येणार आहेत ते. आणि हो, गावाकडचे जे व्हिडिओ येत आहेत ते मला एडिटिंग करायला नाही वेळ मिळाला, त्यामुळे ते खूप आधीचे आहेत. म्हणजे मला वाटते अगदी मार्चच्या एंडिंगचे आहेत ते, किंवा एप्रिल, हां एप्रिलच्या फर्स्ट वीक आणि मार्चच्या एंडिंगचे ते व्हिडिओ आहेत. त्यामुळे ते आत्ता मी टाकते, वेळ मिळाला म्हणून. जसा वेळ मिळतो तसं ते सुद्धा येत आहेत. हा व्हिडिओ मी आजच्या आज टाकायचा प्रयत्न करतेच, पण नाही झाला तर मग 14 तारखेला वगैरे डेफिनेटली येणार. सो चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूया उद्याच्या म्हणणार नाही मी, कारण की जसं मला वेळ मिळतोय तशा पद्धतीने मी एडिटिंग करायचा प्रयत्न करते. सो चला, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, thank you.